नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विठू गजरात तुकाराम बाबांच्या उपस्थितीत पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना. विठ्ठल नामाच्या गजरात चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांच्या उपस्थितीत चैत्रवारीत प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिकलगी भुयार ते पंढरपूर पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. या दिंडीत पंधरा लाखांचा सागवानी रथ घेऊन सर्वांचे लक्ष वेधत आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत बागडेबाबा यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे तुकाराम बाबा महाराज यांनी दोन हजार सतरामध्ये चैत्रवारीला पायी दिंडी सुरू केली. मागील वर्षी चैत्रवारी पायी दिंडीत पुढील वर्षी संपूर्ण सागवानी रथ तयार करण्याचा मानस भक्तांनी व्यक्त केला. भक्ताचा हा संकल्प पूर्ण झाला असून पंढरपूर इथे पंधरा लाखांचा सागवानी रथ बनवण्यात आलाय. बागडेबाबांच्या भक्तांनी दिलेल्या देणगीतून पंधरा लाखांचा भव्य रथ तयार करण्यात आलाय. संपूर्ण सागवानी असलेला हा रथ अतिशय आकर्षक बनवण्यात आलाय. रथावर घोडे, हत्ती, अन्य कोरीव काम करण्यात आलंय. पंढरपूर येथील भारत काळे यांनी हा रेखीव रथ तयार केलाय. गुढीपाडव्याला शुभदिनी आपण घरात वस्तू आणतो, अगदी त्याच पद्धतीने पाडव्याला आपल्या गुरूंचा रथ आणण्याचा बागडेबाबांच्या भक्तांचा मानस होतो व तो मानस पूर्ण झाला. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रथ पंढरपूर इथून भुयार इथे आणण्यात आला. यावेळी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज, हरिभक्तपरायण अमृत पाटील जालिहाळ यांच्यासह नारायण चौगुले, दत्ता चौगुले, पिंटू कांबळे, गुदळेसर, श्रीकांत पाटील, शिवराया हत्तडी, अप्पासो मलाबादी, प्रफुल्ल पटेल, सिद्धू उमराणी, श्रीशैल पुजारी, राजू चौगुले, प्रकाश तेली, आकाश घुले, नंदू मेटकरी, बापू चौगुले, महेश भोसले, संतोष केळकर आदी बागडेबाबा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी हा रथ पायी दिंडीत सहभागी झाल्याने भक्तांमध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे. सोमवारी पहाटे पायी दिंडीने चिकलगी भुयार इथून पंढरपूरकडे प्रयाण केले. मंगळवारी हरिभक्त परायण अमृत पाटील जालिहाळ यांच्या निवासस्थानी दिंडीचा पहिला मुक्काम झाला. यावेळी उपसरपंच नवनाथ शामराव मिटकरी, वास्तुशास्त्र तज्ज्ञ सरिता लिंगायत आदी भाविक पायी दिंडीत सहभागी झाले होते. दिंडीत वाहन व्यवस्था जकाप्पा ढगे महाराज, वाहन व्यवस्था निंबोणी रामलिंग मधाप्पा, मेडिकल पाणी व्यवस्था मारोळी प्रफुल्ल पाटील गुंजेगाव, ज्ञानोबा माळी निंबोणी, अमृत पाटील, रामलीला मेडेदार आदी उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.